संयम हा प्रत्येक खेळामधला पहिला नियम आहे. ध्येयाकडे जाणारी वाट ही मॅरेथॉनसारखी असते. धावताना जसा श्वास आवरायला लागतो, तसंच आयुष्यात संयम जपावा लागतो. माझ्या एडिटिंगच्या फील्डमध्ये सगळ्या परिस्थितीतून निघून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आलो आहे. यामध्ये मला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे संयम हा फायदेशीर ठरला आहे. संयम हा नेहमी तुम्हाला आणि मला पण एक चांगली शिकवण देऊन जातो. प्रत्येकाला वाटतं की ध्येय पटकन मिळावं, पण खरी शक्ती थांबून पुढे जाण्याची असते. संयम म्हणजे अर्धी जिंकलेली लढाई. संयम ठेवला की जे नशिबात नसलेलं आहे ते पण मिळतं. अपयश आलं की माझ्या मनाची चिडचिड होते, पण ज्याला संयम आहे तो चुकांतून शिकतो आणि नवा रंग भरतो. ध्येय साध्य करण्यासाठी त्याग महत्त्वाचा आहे आणि मी तो करेनच, कितीही संकट येऊ द्या. संयम म्हणजे थांबणे नाही, संयम म्हणजे योग्य वेळी योग्य गती पकडणं. मला एवढंच माहिती आहे की लढायचं आणि घडायचं एवढंच लक्षात ठेवायचं. संयमामुळे मन शांत राहतं. शांत मनानेच मोठे निर्णय घेतले जातात आणि मोठी ध्येय जिंकली जातात. फक्त जिद्द ठेवा. आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. ध्येय गाठण्यासाठी मेहनत लागते, पण त्याहून जास्त संयम लागतो, कारण संयमच आपल्या संघर्षातून शिखरापर्यंत घेऊन जातो. बाकी आयुष्य आहे, चालायचंच.